परत एकदा देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाचं सरकार येत आहे, हे कालच्या उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषद आणि आज सकाळच्या संजय राजाराम राऊतच्या रडगाण्यामुळे सिद्ध झालेलं आहे. मैदानात हे पूर्ण पद्धतीने सपशेल तोंडावर आपटलेले आहे. मी ह्या निमित्ताने गृह विभागाला मनापासून मी परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि कुटुंबाचं पासपोर्ट त्यांनी जप्त करून घ्यावं. कारण असं आहे की 4 जूनला पराभव होणारच आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून माझ्या माहिती अनुसार ते कुटुंबीय लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे. अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप याचमुळे उद्धव ठाकरे आपल्या मुलांना घेऊन लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे. म्हणून लवकरात लवकर पोलीस खात्याने त्याच्या नावाने लुकआउट नोटीस काढावी आणि त्याचबरोबर त्यांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय. ज्या पद्धतीने काल मतदान झालं, सरळ सरळ स्पष्ट झालेलं आहे की महायुतीला मोठ्या ताकदीने महाराष्ट्राच्या त्या त्या मतदारसंघाच्या लोकांनी मनापासून स्वीकारलेलं आहे. सगळेच आमचे उमेदवार घासून नाही ठासून निवडून येत आहे आणि त्याचमुळे हे कालपासून जे काय रडगाणं महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुरू झालेलं आहे, हे त्याचाच पुरावा आहे की या आपल्या राज्यामध्ये महायुती 45चा आकडा गाठते. महाराष्ट्राच्या जनतेने परत एकदा मोदीजींचं नेतृत्व आणि आमच्या महायुतीच्या सरकारला स्वीकारलेलं आहे आणि तेच चित्र आपल्याला 4 जूनला दिसणार. धन्यवाद.
संजय राऊत असं म्हणतायत की अत्यंत कासव गतीने ही मतदान प्रक्रिया राबवली गेली, खास करून जिथे महाआघाडीची सरशी होऊ शकते अशा ठिकाणी मुंब्र्यातील एका मतदारसंघामध्ये एका तासामध्ये फक्त 11 लोकांनीच मतदान केले.
ज्यांनी आयुष्यामध्ये एक पण लोकांमध्ये निवडून गेलेली निवडणूक लढवली नाही मतदान कसं होतं, मतदान कसं मिळवायचं, ह्यांनी साधी सोसायटीची पण निवडणूक कधी लढली नसेल, पतसंस्थांची निवडणूक पण कधी लढली नसेल, तो आम्हाला मतदानाच्या पद्धती शिकवत असेल तर ही फार मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. पहिलं संजय राजाराम राऊतनी आणि त्याच्या मालकांनी, कारण का दोघांनीही कधी लोकांमधली निवडणूक लढवलेली नाही. निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी या गोष्टी घडत असतात. लोक उन्हाळ्यामध्ये निघत नाही, लोक जेवून निघतात, महिला माता भगिनी कधी कधी जेवणा आणि स्वयंपाकाची सगळी कामं केल्यानंतर बाहेर निघतात. ही सगळी विविध पॅटर्न आहे. हे ज्यांनी निवडणूक लढवली त्यांनाच कळणार. अशा गलीतल्या तीनपाट लोकांना निवडणुकीची पद्धत कधीच कळणार नाही, म्हणून त्याच्या ह्या विश्लेषणाला कोण भीक देत नाही.
मशालीला यावेळेला मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे असं संजय राऊत म्हणतायत. मात्र त्या ठिकाणी मतदान यंत्रणा बिघडवून ठेवण्यात आली. एका मतदाराला 10 ते 15 मिनिटं लागत असल्याचं उघड झालं असं संजय राऊत.
महाराष्ट्राच्या जनतेने मशाल विझून टाकलेली आहे. 4 जून नंतर मशाल विझलेली मशाल किंवा हातात आईस्क्रीमचा कोन घेऊन उद्धव ठाकरे तुम्हाला उभं राहताना दिसेल. महाराष्ट्राच्या जनतेने जेव्हा मशाल चिन्हाच्या बाजूला बटनच दाबायचं नाही तर असा विषय राहत येतच नाही की बाबा ह्यांना जिथे जास्त मतदान होतं तिथे लोक दिसले नाही. लोकांनी स्वखुशीने स्व इच्छेने जाऊन मतदान केलं, ज्यांना नाही करायचं होतं त्यांनी नाही केलं, काही लोकांनी जाऊन नोटा दाबला असेल. म्हणून मतदारांच्या ज्यांनी एक पण मी परत परत सांगतो, ज्यांनी स्वतःची कधी निवडणूक लढवली नाही त्यांना ह्या मतदानाच्या मनातलं काय आहे, मानसिकता काय हे कधीच कळणार नाही.
पुण्यातून झालेल्या अपघाताबाबत संजय राऊत असं म्हणतात की